फ्रेंड, तर चला आज मी तुम्हाला माझं किचन दाखवणार आहे. आमचं गावाकडचं शेतातलं किचन कसं आहे तर बघू शकता. आमच्या किचनमधनं बाहेरचा व्ह्यूसुद्धा मी तुम्हाला दाखवते दरवाजातनं. शकता अशा प्रकारे एका साईडने म्हणजे इथे भांडे घासायला वगैरे केलेलं आहे. त्यानंतर इथे अशी म्हणजे थोडासा पोर्च केलेला आहे, म्हणजे इथे बसण्यासाठी किंवा मग असे भांडे वगैरे वाळवत घालण्यासाठी. त्यानंतर बाहेर गेल्यावरती अशा प्रकारे व्ह्यू म्हणजे शेतातला व्ह्यू आहे हा एकदम किचनच्या बॅक साईडला, बॅक म्हणण्यापेक्षा एका साईडला आहे. हॉल शेजारीच आमचं किचन आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर मग असं किचनमध्ये एंट्री होते आणि किचनमध्ये येण्यासाठी हॉलमधनं सुद्धा दरवाजा आहे आणि जिन्यापासून जातो आपण, जिन्यावरती जातो तिकडनं सुद्धा म्हणजे मधनं येता येतं आणि इकडनं सुद्धा दिलेला आहे एक दरवाजा. आणि हा मेन म्हणजे आम्ही शेतात राहतो आणि हायवेच्या साईडला असल्यामुळे आम्ही हा लोखंडी दरवाजा इथे लावलेला आहे. त्यानंतर इथे आमची चूल आहे पाणी वगैरे तापवण्यासाठी. तर चला आपण आता किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये इकडच्या साईडने मी एंट्री केलेली आहे. तर किचनच्या मेन दरवाजातनं जर हॉलमधनं सुद्धा म्हणजे समोर दिसत असेल तुम्हाला तिकडे हॉल आहे, तर तिकडे मुलं खेळत होते, त्यांचे खेळणे वगैरे दिसत असतील. तर चला, आणि हा लाकडी दरवाजा आहे. अगोदर हा दरवाजा होता परंतु रस्त्याच्या कडेला राहतो, त्यामुळे मग हा सुद्धा दरवाजा बनवून घेतलेला आहे लोखंडी. त्यानंतर इथे ठेवलेला आहे फ्रीज आणि इथं बोर्ड असल्यामुळे फ्रीज एकदम दरवाजाच्या साईडलाच येतं. तर बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर फ्रीजवर ठेवलेलं आहे ज्या शेतातल्या किंवा डाळी वगैरे असतात ना अशा ठेवलेल्या आहेत, म्हणजे वाळवल्या की थोड्याशा सुकल्यानंतर फ्रीजवरती आणून ठेवलेल्यानंतर मग फ्रीजवरती ठेवलं की कसं लक्षात राहतं भरून ठेवायचं. त्यानंतर हे आत्ता शेतातून वाळलेल्या ओल्या लाल मिरच्या तोडून आणलेल्या आहेत. सकाळी देवाला नारळ फोडलं ते इथे ठेवलं आहे. कोलगेट वगैरे सुद्धा इथेच ठेवतात कारण लगेच सापडतं, मुलं वगैरे असतात त्यामुळं. आणि ह्या घरच्या झाडाच्या कैऱ्या आहेत बरं का, तर बघू शकता अशा मस्त अशा कैऱ्या आहेत या. तर चला मी तुम्हाला आता दाखवते. ही आहे आमची अशी म्हणजे कडप्पा काय म्हणतात मांडणी बनवून घेतलेली आहे अशा प्रकारे. आणि यामध्ये जे डबे मसाले वगैरे पापड कुरड्या ज्या असतात ना त्या आहेत यामध्ये. त्यानंतर वरती अशा प्रकारे म्हणजे जे भांडे आपण वापरत नाही आणि नवीन आहेत ते असे ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारे. आणि इथं जो आहे तो किचन ओटा आहे. non moduler kitchen आहे, म्हणजे आम्ही याचं किचन ट्रॉली वगैरे काही बनवलेलं नाही. तर इथे आहे किचन ओटा आणि हा जो किचन ओटा आहे तो पण भरपूर मोठा आहे. तर इथे बेसिन म्हणजे आपलं भांडे वगैरे धुण्यास, भांडे तर आम्ही घरी म्हणजे शेतात घर असल्यामुळे आम्ही भांडे बाहेरच धुतो. तर इथे नाही कसं थोडे छोटे मोठं काही भांडं असेल ते धुण्यासाठी. तर इथे आहे आमचा माठ.
हा आहे माठ आणि काय माठातलंच पाणी पितात आणि माठातलं पाणी हे आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी असतं. त्यानंतर इथे आता जेवण केले आहे, त्यामुळे चपातीचा डब्बा आणि हा आहे भाजीचा, यामध्ये दूध वगैरे आहे. तर इथं गॅस आणि इथं शेगडी आहे, इलेक्ट्रॉनिक शेगडी आहे ही. त्यानंतर इथं मिक्सर आहे, इथं बोर्ड दिलेला आहे मिक्सरसाठी. आणि त्यानंतर जे वरती दिसत आहे तुम्हाला, इथं वाट्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि जे आपले रोजचे शेंगदाणे, साबुदाणा, तेल वगैरे जे असतं ते यामध्ये ठेवलेलं आहे. इथे वाट्या आहेत, काजू बदाम वगैरे जे असतात एका साईडला ठेवले आहेत आणि जे तांबे वगैरे जे असतात ते म्हणजे कधी वापरत नाही ते वरती ठेवलेले आहेत तिकडे, तर तिकडे वरती ठेवलेले आहेत. आणि जे डब्बेसुद्धा छोटं मोठं काही असतं त्यामध्ये ते अशा प्रकारे इथे ठेवलेलं आहे. तर भरपूर मोठं असं किचन आहे आमचं. त्यानंतर खालीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हे जे आहे हे आहे पिठाचे डब्बे. त्यानंतर इथे सुद्धा असं हळद वगैरे जे म्हणजे वापरत नाही आणि फक्त जास्त आणलेलं आहे आणि भरून ठेवलेलं आहे. त्यानंतर गॅस आताच क्लीन केलेला आहे, त्याचं हे शेगड्यात हे जे आहे ते खाली ठेवलेलं आहे. त्यानंतर हे सगळे कडधान्य वगैरे शेतातलेच आहेत आणि जास्त म्हणजे आपण डाळी वगैरे केलेल्या असतात. त्यानंतर मग जे उरलेलं आहे आणि खाण्यासाठी ठेवलं आहे ते एका बरण्यामध्ये ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. तर अशा प्रकारे हे सोयाबीन आहे, हे कच्च्या घाणीचं तेल आम्ही तिकडे पण हेच वापरतो आणि इथे सुद्धा हेच आहे. तर इथे हरभरा डाळ, तूर डाळ, तर धणेसुद्धा आहे, नंतर वटाणा आहे, तूर आहे, इथे मटकी आणि हुलगेसुद्धा आहेत, मूगसुद्धा आहे आणि इथं घरी बनवलेलं लोणचंसुद्धा आहे. इथे आत्ताच वडे बनवलेले आहेत. तर हे बघू शकता, हे बरणी भरून पूर्ण वडे ठेवलेले आहेत. तर अशा इथे पोह्याचा डब्बा आहे. त्यानंतर इथे गॅसची टाकी ठेवलेली आहे. तर आता मी तुम्हाला मांडणी दाखवते. तर ही आहे मांडणी आणि रोजचे जे भांडे वगैरे असतात ते याच मांडणीमध्ये असतात. त्यानंतर जे ताटं वगैरे असतात जेवणाचे ते इथे प्लेटी असतात. आता भांडी घासलेले आहे त्यामुळे पाटीमध्ये भांडे ठेवलेले आहेत. इथे जे डब्बे असतात त्यामध्ये छोटं मोठं काही असं ठेवलं आहे जे वापरत नाही ते असं यामध्ये. त्यानंतर रात्रीचं पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता तेव्हा ज्या कुरड्या उरलेल्या होत्या त्या अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून इथे अटकून दिलेले आहे, जेणेकरून मुलांना किंवा इतर कोणाला खायचं असेल ते लगेच दिसून येईल. त्यानंतर इथे जे रोजचे वापरण्याचे ग्लास असतात ते जे तांबे वगैरे वाट्या असतात त्या इथे, तर इथे हे पितळाचे डब्बे आहेत आणि वरती जे दिसत आहे ते स्टीलचे डब्बे, त्यामध्ये पण असं छोटं मोठं काही ठेवलेलं असतं किंवा काही नसेल तर मग तसेच मोकळे सुद्धा आहेत. आणि हे पितळाचे डब्बे आहेत, खूप मस्त डब्बे आहेत हे सुद्धा.
तर अशा प्रकारे आमचं हे किचन आहे. त्यानंतर हा कडप्पा जो आहे, ही मांडणी मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा मी सासूबाईंना सांगते, त्या तुम्हाला खोलून दाखवतील. सासूबाई, आता हे डब्बे काय भरून ठेवला त्यांनी <laughs> डब्यामध्ये, हे आपण मी तुम्हाला दाखवते. तर हे आत्ता ह्या वर्षी किती दिवस झाले याला?
4-5 दिवस.
4-5 दिवस झाले आहेत ते चिप्स बनवलेले आहेत. तर बघू शकता एकदम पातळ किती सुंदर चिप्स आलेले आहेत. तर तेव्हा मी नव्हते करताना, तर मी व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर केला असता. तर हा पूर्ण डब्बा जो मोठा आहे तो भरून ठेवलेला आहे <laughs> वर्षभरासाठी. त्यानंतर दुसरा
बटाटा बटाटा तांदळाचा.
तर आमच्या सासूबाईच्या खूप स्वभाव म्हणजे करताना नसते इथे. तर बघू शकता खूप सुंदर अशा पापड्या केलेल्या आहेत, भरून ठेवलेला आहे. तर अजून कुरड्या वगैरे बनवायच्या राहिल्यात, तर ह्या कुरड्या आहेत, ह्या मागच्या वर्षीच्या आहे, अजून ह्या वर्षीच्या बनवायच्या आहेत. तर बघू शकता हा डब्बा. तर कशा वाटल्या तुम्हाला?
वडे आहे बाई, वडे बी.
वडे पण दाखवलेले आहे मी तिथे एका बरणीमध्ये होते ते. तर कशा वाटल्या तुम्हाला कुरड्या पापड्या ज्या आहेत त्या नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता किती सुंदर ह्या बटाटा आणि साबुदाणा पळी पापड्या आहे का?
नाही, मशीनने करेल.
मशीन नाही का, म्हणजे ते यंत्र असं त्याने केलेले आहेत. तर एकदम पातळ अशा किती सुंदर आहेत, कच्च्यासुद्धा खायला बाहेर लागतात. आणि चिप्स किती पातळ केले आहे मस्त, किती पांढरे शुभ्रसुद्धा आलेले आहेत. आणि कुरड्या ह्या मागच्या वर्षी ह्या वर्षी अजून करायच्या बाकी आहे. तर वरच्या डब्यामध्ये पण असंच म्हणजे काही डाळी वगैरे जास्त त्या भरून ठेवल्या.
हे चालू केलं तुम्ही?
चालू केलं. तर ह्या जवळ तर बघू शकता यामध्ये सुद्धा कुरड्या काय म्हणतात शेवया आहेत, सगळ्या डब्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे काही ना काही. यामध्ये जे आहेत हे मागच्या वर्षीचे पापड आहेत, ह्या वर्षीचे अजून करायचे बाकी आहेत. त्यानंतर यामध्ये सुद्धा जुने चिप्स वगैरे आहेत. तर यामध्ये जे आहे शेतातले धने आहेत. तर बघू शकता हा डब्बा जो आहे अर्धा डब्बा धने आहेत. तर अशा प्रकारे अजून सुद्धा बनवलेले आहेत, अजून सुद्धा तयार झालेले आहेत. त्यानंतर या डब्यामध्ये जसं सामान वगैरे असतं, बिस्किट वगैरे मुलांचे. तर यामध्ये जी आहे ही आहे घरची मुगाची डाळ. तर बघू शकता जात्यावर भरडलेली आहे. आणि ही जी डाळ असते ती खूप हेल्दी असते, कारण डाळ साली सुद्धा असते त्याच्यात. तर यामध्ये सुद्धा असंच म्हणजे किराणा वगैरे जो जास्तीचा असतो तो या डब्यामध्ये भरून ठेवतात एका. यानंतर या डब्यामध्ये आहे ही आहे हरभऱ्याची डाळ, म्हणजे असा कट्टा वगैरे घेतलेला असतो आणि ती अशी डब्यामध्ये भरून ठेवलेली असते. तर तो खूप जड आहे, त्यामुळे मला खाली काय घेता येणार नाही तो.
त्यानंतर ह्या डब्यामध्ये जे आहेत तांदूळ आहेत, हा राशनचा तांदूळ आहे. तर अशा प्रकारचा जास्तीची मटकी वगैरे जे असतं ते असं बरणीमध्ये भरून ठेवलेलं काय अगं मग हाताला दाखव रे.
शेवायचं भात.
तर यामध्ये जे आहे हे आहेत तांदळाचे पापड, पापड म्हणजे पापड्या. तर बघू शकता अशा प्रकारे मागच्या वर्षीच्याच आहे, या वर्षी अजून करायच्या बाकी आहेत. फक्त चिप्स आणि साबुदाण्याच्या उपवासाचे बनवलेले आहेत. तर या डब्यामध्ये सुद्धा असं कुरडई वगैरे जे असतात ते आहेत आणि यामध्ये सुद्धा असं डाळी वगैरे आहेत. तर हे वरचे जे डबे आहे यामध्ये एकात बेसन पीठ आहे आणि यामध्ये सुद्धा छोटं मोठं काही म्हणजे असं जास्तीचं असेल ते भरून ठेवलेलं आहे. तर असा आहे हा आमचा घरी बनवलेला म्हणजे मांडणी नसताना हा कडप्पा बंद कर सुरू इथं ठेवलेले आहेत आणि यामध्ये सगळं म्हणजे मोकळे नसून तुम्हाला दाखवलेले आहेत डब्यामध्ये काय आहे ते. तर चला आता आपण बघूया आमचं देवघर जे किचनमध्येच आम्ही बनवलेलं आहे छोटंसं. तर हे मी तुम्हाला पूर्ण दाखवलेलंच आहे. त्यानंतर हे आहे आमचं देवघर. तर बघू शकता जास्त मोठं नाही पण ठीक आहे, छान आहे, छोटं का होईना. तर इथे रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावलेला असतो. त्यानंतर इथे अगरबत्तीसाठी आहे. आणि हे जे फुलं दिसत आहे ते आमच्या शेतातले म्हणजे आमच्या घरासमोर लावलेले आहेत ते झाडं आहेत. आणि ते विठ्ठल रुक्मिणीचं जे म्हणजे पंढरपूरवरून आणलेल्या आहेत त्या मूर्त्या, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणि जे देव आहे ते सगळे प्रत्येकाच्या घरी असतातच. इथे कलश ठेवलेला आहे आणि जे आंब्याचे पानं वगैरे ते घरचेच आहे, सगळं घरचंच असतं फुलं वगैरे. तर आतमध्ये सुद्धा सगळ्या देवांच्या मूर्त्या वगैरे आहेत. तर अशा प्रकारे आमचं छोटंसं देवघर आहे. तर कसं वाटले देवघर सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर इथे पाण्याची थोडीशी म्हणजे टीप आहे, जे पाणी आम्ही वापरत नाही किंवा म्हणजे जास्तीचं पाणी भरून ठेवतो ते पाणी आहे हे. तर अशा प्रकारे आमचं हे किचन आहे. तर कसं वाटलं हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.